नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत कोल्हापूरमधील कळंबा तलाव येथे. कोल्हापूर शहरापासून साधारण 8 किलोमीटर अंतरावर हा तलाव आहे. कळंबा तलाव हा 1873मध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराजांनी तयार केला. कोल्हापूर शहराला स्वच्छ आणि सुरक्षित पाणी पुरवठ्यासाठी हा तलाव निर्माण करण्यात आला. तलावाचा डांबरी बांध 1881 ते 1883 दरम्यान बांधला गेला. या बांधामुळे कात्यायनी घाटातील पाणी तलावात जमा होऊ लागले. हा तलाव इथे शांत वातावरण, निसर्ग सौंदर्य आणि विविध पक्ष्यांसाठी प्रसिद्ध आहे. तलावाच्या किनाऱ्याजवळ हिरवळ आणि विविध प्रकारची झाडे दिसतात. येथील वातावरण अतिशय शांत आणि ताजं आहे. या ठिकाणी येऊन आपल्याला निसर्गाच्या गोडीला पूर्णपणे अनुभवता येते. शाहू महाराजांनी तलाव प्रदूषित होऊ नये म्हणून तलावाजवळील कळंबा आणि बालिंगा गावे तलाव पात्रापासून दूर वसवली. तसेच तलावाच्या परिसरात ग्रामस्थ आणि मुकजनावरांना पाण्याचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी तलावाच्या पात्रात एक भव्य विहीर बांधली होती. ही विहीर आजही तलावाच्या ऐतिहासिक महत्त्वाचं साक्ष आहे. कळंबा तलाव 63 हेक्टर क्षेत्रापर्यंत पसरलेला असून त्याची पाणी साठवण्याची क्षमता ही 27 फुटापर्यंत आहे. हे एक ऐतिहासिक आणि पर्यावरणीय महत्त्वाचं ठिकाण आहे. कोल्हापूरला आलात की तुम्ही नक्की विजिट करा.